सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
नमस्कार, मी महेंद्र नरके. आपण पाहता Dakhani Swarajya news channel. पैठणमध्ये नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जावं लागत आहे. पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे, दूषित पाण्यामुळे आरोग्याचा प्रश्न आहे, जल जीवन योजनेमुळे रस्ते मधोमध खोदून पडले आहेत, त्यामुळे रस्त्यांचाही प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामध्ये घाणीचंही साम्राज्य वाढल्यामुळे स्वच्छतेचाही प्रश्न निर्माण झाला आहे. लोकप्रतिनिधी नसल्यामुळे प्रशासनावर वचक राहिलेला नाही. अधिकारी खुर्चीवरती बसून केवळ खाबुगिरी सुरू आहे. जनता समस्यांनी त्रस्त, अधिकारी फिरतायत मस्त आणि लोकप्रतिनिधींनी केला आहे कोट्यावधींचा निधी फस्त. समस्यांचा ओहापोह करण्यासाठी आपण काही सामाजिक कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहोत. तर आपण पाहत आहात Dakhani Swarajya. आज आपलं इथे पैठणमध्ये नसीर बागवान एम I एमचे तालुका शहराध्यक्ष तसेच छावाचे शहराध्यक्ष, दोघेही छा शहराध्यक्षच आहेत एका तालुक्यात.
निसार बाबा.
दोघांच्याही काय मागण्या आहेत ते आपण पाहणार आहोत आणि दोघांचे उपोषण एकाच दिवशी आहे. तर आता आपण यांना विचारू, तुमचं जे सात तारखेला उपोषण आहे तर कोणत्या मुद्द्याशी धरून आपण उपोषण करणार आहात?
नमस्कार. माझं जे सात तारखेचं उपोषण आहे ते आपलं स्वस्त धान्य दुकानदार, जे राशन दुकानदार आहे, सध्याला पूर्ण पैठण शहराला जे माल कमी देतात, जे माल देत नाही आणि विशेष करून उपोषणासाठी बसायचं एकच हेतू आहे, अंत्योदयचं कार्ड आहे, तर अंत्योदयचं कार्ड दुकानदार डिलीट करू शकत नाही. असाच प्रकार इथं एकच नाही, बरेच काही प्रकार घडलेले आहे. तर मी त्याकरिता उपोषणाला बसणार आहे, जेणेकरून अशा गरिबासोबत अन्याय नाही व्हायला पाहिजे. एका अंत्योदयचं गरिबाचं का नाव डिलीट करून त्याच्या जागी शासकीय कर्मचाऱ्याचं नाव टाकून त्याला दोन महिन्यापासून धान्य देण्यात येत आहे. आणि एक ज्याला जे दारिद्र्यरेषेखाली आहे अशा कार्डधारकाला त्यापासून लांब ठेवत आहे. त्याच्यानंतर इथं बऱ्याच दिवसापासून दोन हे तिसरा महिना आहे, जे आपले इथलचे गायकवाड साहेब आहे यांना वारंवार फोन करून भेटूनसुद्धा सांगतो आहे, जे घरकुलचे दोन हजार तेवीसपासून झालेले त्यांचे हप्ते पडलेले आणि दोन हजार तेवीसच्या अगोदरचे त्यांचे काही लोकांचे नाही, बऱ्याच लोकांचे गरीब लोकांचे हप्ते पडलेले नाही. म्हणजे अशा लोकांचे यांनी हप्ते पाडले की ज्यांच्याकडून यांना कमिशन दहा हजार, पंधरा हजार, पाच हजार ह्या हिशोबाने भेटेल. माझ्याकडं बरेच लोकांचे असे नाव आहे की ज्यांनी स्वतःचं घर पाडून नगरपालिकेच्या भरोश्यावर स्वतःचं घर पाडून सध्याला भाड्याने राहतात. जर असे लोक दोन दोन वर्षापासून भाडं भरत असेल तर खूप आपल्या पैठणसाठी दुर्दैवाची बाब आहे. याच्याकडं सर्वांनी लक्ष द्यावं. माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनीसुद्धा लक्ष देऊन ह्या विषयावर हे करावं.
आता आपल्या छावा संघटनेचे शहराध्यक्ष आहेत, तुम्ही एकाच दिवशी सात तारखेलाच उपोषणाला बसत आहात का? ठरवून उपोषण केलं आहे का तुम्ही?
नाही, ठरवून तसं काही नाही. त्यांचं समजा त्यांची मागण्या वेगळ्या आहेत, पण रास्त मागण्या त्यांच्या. माझ्या मागण्या आहे <clears throat> वेगळ्या आहे. माझ्या ही एक लोकहितांच्या मागण्या आहे माझ्या. आज तुम्ही बघताय, आज पैठण नगर परिषदेसाठी जवळपास कोट्यावधींचा निधी आलेला आहे आणि प्रशासन काळ लागल्यापासून इतका निधी येऊनही पैठण शहराची अवस्था एकदम अशी बकाल अवस्था झालेली आहे. आज तुम्ही बघा, ते महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान अभियान अंतर्गत पंचावन्न पॉईंट समजा छप्पन कोटी रुपयाचं जे आज काम चालू आहे पैठण शहरामध्ये वाढीव पाणी पुरवठ्याचं, तुम्ही आज इत अत्यंत निकृष्ट असं दर्जाचं काम चालू आहे.
वाढीव पाणी
नवीन झालेले रोड फोडलाय फोडलेत, त्यात कुठे समजा पाईपलाईन जी पाऊस आधी पाऊस काळात पाईपलाईन गेली, जर काही ठिकाणी वरती आली, काही ठिकाणी खाली गेलेली, त्यात कुठलाही असा म्हणजे <clears throat> हे इस्टिमेट अंदाजपत्रकानुसार तर काम होतच नाही बिलकुल. निव्वळ फक्त
तुमचं म्हणणं असं आहे का बा प्रशासन लागलंय का हा सारा भ्रष्टाचार नगरपालिकेने केला आहे, असं म्हणणं आहे?
प्रशासन लागले प्रशासन लागल्यापासून लागल्यापासून मुख्याधिकारी संतोष दगडू आगळे यांच्यावर का कसलाच वचक राहिलेला नाही आहे. ना राज्यकर्त्यांचा वचक राहिला ना शासनाचा वरचा वचक राहिलेला आहे. त्यांच्या काळात निव्वळ फक्त बिलं काढायचं, काम करायचं फक्त. काही तर आता म्हणजे स्वच्छता विभाग, थोडक्यात तुम्ही स्वच्छताचं घ्या, स्वच्छता घनकचरा आणि त्यापासून कंपोस्ट खत बनवण्यासाठी जवळपास दोन कोटी रुपये आले होते.
बरं,
तुम्ही आज सुद्धा त्या ठिकाणी जाऊन बघा, त्यात जे सी बीसाठी ही पैसे आहेत, त्याचे पुरावे आहेत माझ्याकडे. त्या जे सी बी घेण्यासाठी, टँकर घेण्यासाठी सुद्धा पैसे आलेले त्याच्यात. आणि तिथे जाऊन बघा तुम्ही, अक्षरशः कचरा तिथे सगळा रोडवरती टाकलाय, तिथं जाता येत नाही हो. तिथं कर्मचारी, तिथं बाथरूम, संडास बाथरूमसाठी तिथं पैसे आलेत, तिथं कर्मचारी नियुक्त करावं म्हणून पैसे आलेत. आणि ते सोडून द्या, पैठणमध्ये पहा तुम्ही जागोजागी
हे तुम्ही नगरपालिकेला याच्या अगोदर कळवलं होतं का?
भरपूर वेळा कळवून येऊन दिले, पण काय आहे, इथं मुख्य अधिकारी म्हणजे ती गेंड्याची कातडी घातलेली समजा एक आपल्याला पैठणचं दुर्दैव का आतापर्यंत <clears throat> असा कधी मुख्याधिकारी आपल्याला मिळालेच नाही कधीच.
असं नगर
ते फक्त येतात ना, ते आठवड्यातून एक दिवस येतात फक्त. काही ते मोजके त्यांचे जे नेते आहेत त्यांना फक्त त्यांचे फोन उचलतात, त्यांचेच कामं करतात, त्यांच्या त्यांच्याच समजा ते कार्यक्रमालाही जातात तिथं.
कमिशनवाल्यासाठी
तुम्ही असा शब्द जो बोलता येतं का बा ते त्यांच्याच कार्यक्रमाला जातात, त्यांचेच फोन उचलतात, हे कशावरून तुम्ही बोलू शकता असं?
मी स्वतः बघितलंय, मी अनुभवलोय, मी सध्या मी अनुभवलोय, बघितलंय मी, त्याचे माझ्याकडे पुरावे आहेत.
चालतंय.
विशेष अजून तुम्ही सांगताय की दोघांचं एकाच दिवशी तुम्ही ठरवलं का उपोषण?
हां,
ठरवलं नाही म्हणता येणार आणि ठरवलं सांगितलं तरी चालतंय आम्हाला. छावा संघटना असो की एम I am पक्ष असो, हे नेहमीच गरिबासाठी, सामान्य माणसासाठी समोर जाणारा पक्ष आहे आणि याच्यासाठी आम्ही साऱ्या जनतेला किंवा साऱ्या पैठणकराला, पूर्ण महाराष्ट्राला एकच संदेश देऊ की आम्ही सात तारखेला उपोषण करतो तर आम्ही सात सात आहे. सामान्य माणसासाठी आम्ही पक्ष न पाहता, पक्ष न करता एका सामान्य माणसासाठी नेहमी सोबत काम करण्याची आमच्यामध्ये क्षमता आहे.
एक पैठणकर म्हणून आणि पैठणकरांसाठी, त्यांच्या भवितव्यासाठी आम्ही कधीही एकत्र येऊ. बाकी आम्हाला त्यात पक्ष हिताचे निर्णय असेल त्यात पक्ष जात भेद हे आम्हाला त्यात बिलकुल आणायचं नाही. आता तुम्ही विचार करा, सकाळी तुम्ही आता सकाळी निसार भाई पाणी आपल्या घरी कुठलं येतं?
पाणीचं तर विचारूच नका तुम्ही.
अक्षरशः त्या पाणी जर त्या त्याच्या नालीसारखा वास येतो पाण्यात.
यांना पाण्यासाठी जे आपले पुरवठा अधिकारी आहे त्यांना फोन लावावा लागते, त्यांचा मोबाईल स्विच ऑफ असतो. जे कर्मचारी ठेवलेले, एकतर जे सफाईचे कर्मचारी त्यांना काढून सारे कर्मचारी तिथेच लावले. ते एक मुद्दा हे, त्याच्यासाठी त्याच्यानंतर जे पाण्याची वेळ आहे ते ठराविक वेळ नाही कुठंच, फक्त वाढीव पाणी पुरवठ्याच्या खाली ह्याच्यामध्ये पण खूप मोठा भ्रष्टाचार चालू आहे.
सध्या आपल्या इथं.
ते असं की जर वाढीव पाणी पुरवठा समांतर सर्व पूर्ण पूर्ण पैठण शहराला पाहिजे, त्याच्यामध्ये कुठं सहा इंचीचा पाईप टाकताय तुम्ही, कुठं चार इंचीचा पाईप टाकतायत, हे कोणचं न्याय आहे तुमच्या जनतेसोबत? आणि तुमच्या माध्यमातून पूर्ण पैठणकर शहराला एकच सांगेल मी की येणाऱ्या सात तारखेला सामान्य माणसाच्या राशनसाठी जे सात तारखेला आम्ही उपोषणाला करणार आहे, साईनाथ भाऊ पण उपोषणाला बसणार आहे, तिथं सर्वांनी पाठिंबा द्यावा.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.